अवधूत चिंतन श्री gurudev datta, shri swami samarth. अलर्कास बोध व्हावा म्हणून सुबाहूने काशी राजाच्या मदतीने अलर्काचे राज्य घेतले. आजवर अलर्काने दुष्टांचा निपात व शिष्ट सज्जनांचे रक्षण केले होते. धर्मानेच राजकारण करून राज्य करीत होता. भावाने राज्य फितुरांच्या मदतीने प्राप्त केल्याने भेदरून त्याने रात्रीच पलायन करून ऋषी आश्रमी आश्रय घेता झाला. सकाळी आन्हिक व रोजचे दैनिक कार्य उरकून आईच्या लिखित उपदेशाचे ब्राह्मण मुखाने श्रवण केले. दुःख संगावर सत्संग हा श्रेयस्कर असून कामनेपासून उद्भवणाऱ्या संकटांवर मोक्षेच्छा हाच रामबाण उपाय होय. त्यानुसार पर्वतावर उपाय मिळेल या आशेने खिन्न अंतकरणाने राहू लागला. आषाढ मासी पौर्णिमेस शनिवारी प्रथम प्रहराच्या दुसऱ्या चरणातील मुहूर्तावर आदिगुरूंचे दर्शन घेतले. त्यांना तो अनन्य भावे शरण गेला व प्रार्थिले की, हे प्रभू, मजवर कृपा करा व माझ्या दुःखाचे हरण करावे. त्याचे बोलणे ऐकून मदालसेच्या पोटी जन्मलेला हा रत्नासमान बालक बुद्धिमान असल्याचे लक्षात घेऊन श्रीगुरु म्हणाले, तुला दुःख हे कशासाठी व कोणामुळे होत आहे याचा तू नीट विचार करून सांग. आत्मा व दुःख याचे सत्य सांग. प्रत्यक्ष आदिगुरूंनीच असा प्रश्न केला हे जाणून अलर्काने ध्यान केले व सर्व साधक बाधक विचार करून खरे कारण उमगल्याने स्मित हास्य करून उत्तर केले. पंचतत्वेच जरी मी नव्हे त्यास मी जाणत असल्याने, जर सर्वांत मी ही कल्पना चूक असल्याने दुःखादी मला भासत आहेत. मी नित्य असल्याने माझा अंत तो कसा? भवार्णवातील या दुःखास अलिप्तपणे मी पाहिल्याने मला त्याचे काय? मन, मती, चित्त, अहंकार म्हणजे मी नव्हेच, तर या पररूपी मी त्यांना आता स्पर्शत नाही. कुशाल माझ्या वडील बंधूंनी राज्य करावे. देहाने तो व मी जरी निराळा असलो तरी सद्रूपी माझे पृथक्करण नाही. आज प्रथमच घडलेल्या आपल्या दर्शनरूपी अनुग्रहाने माझा मोह कायमचा सुटला. आकाशातील अनेक उपाधींमुळे खरे एक असलेले आकाश अनेक असल्याचा भास होतो. तसा मी व माझा भाऊ यात परमार्थिक भेद आता नाही. माझा मोह अहंकार अस्तास गेल्याने मी आता आनंदसागरी मग्न आहे. यावर श्री दत्तप्रभू बोलले, हे भूपेंद्रा, प्रश्नाचा निर्णय तू निरालसपणे दिला आहेस. मी नाही, माझे नाही ही ठाम वृत्तीच दुःखाचे निवारण करते. ज्याप्रमाणे कापसाच्या झाडावरील कापूस वाऱ्याने उडून जातो, त्याप्रमाणे ब्रह्मनिष्ठास प्रश्न करून स्वानुभवानेच आज तू आपल्या ममतेचे आवरण उडवून लावले आहेस. त्या योगे तू आता सतचित आनंदरूपी वास करशील. अशा तऱ्हेने आदिगुरू हा श्री दत्तात्रेयांचा बारावा चरित्र अवतार संपूर्ण झाला. अवधूत चिंतन श्री gurudev datta, shri swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.